नमस्कार फ्रेंड, मी Vidya, Mr and Mrs Raval या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो आहोत आमच्या मोठ्या नंदुबाईंच्या गावी भेटण्यासाठी. चला तर मग बघू.
इथून होते आजऱ्याची एंट्री. वडांची अजूनही किती छान झाडं आहेत बघा. अशी छान सावली वगैरे वाटते. तर ही आहे चित्रा नदी आजऱ्याची. तर इकडे ऊस वगैरे मोठ्या प्रमाणामध्ये लावला जातो. भात पण आहे, भात आहे, भात शेती. ही आहे वाणीआळी. तर हा आहे आमचा तालुका आजरा.
याच्या गाडीच्या पाठीमागं पटकन जाऊन घेशील.
तर इकडे हा वरती रोड गेलेला आहे, तो आंबोली, आंबोली नाही सॉरी, रामतीर्थकडे जातो. हा जातो गवसे इकडे आंबोली रोड. आणि इकडे ही आहे बाजारपेठ. इथून आतमध्ये गेल्यानंतर बाजारपेठ आहे. तर इथे सीताफळ आलेले आहेत बघा विकायला. कसे किलो आहेत? तर इथं आहे ही एक्सपोर्ट बेकरी. तर इथे शुक्रवारी आठवडी बाजार भरला जातो. पुढे आहे भाजी मार्केट वगैरे. इथून म्हणजे चालूच असतो बाजार, इथूनच भरतो पुढे लांबपर्यंत. आजूबाजूची लोक आठवडी बाजारासाठी येतात. खूप गर्दी असते शुक्रवारी. ही आहे बेकरी.
तर ही आहे एक्सपोर्ट बेकरी ना? अच्छा. तर इथे बरेचसेच हे बनवले जातात पदार्थ आतमध्ये. तर कुठे आम्ही पाहुण्यांकडे गेलो तर मग इथे थोडं खाऊन न्यायला लागतं. मग इथे नानखटाईची बिस्किट आणि काहीतरी ड्रायफ्रुट्सचे वडी वगैरे घेतली. फ्रुट्सचं दुकान, इथं भाजी आहे. इथे आडवारी ही भाजी मिळते, बाजार नसतो तेव्हाही. इकडे सगळे बेकरीचे लाईन आहेत बरेचसेच. इथे आजऱ्याची चिरोटी ही फेमस आहे. इकडे आहे स्टँड. भजी, गावावरून बाजारला येणारी लोक जे असतात ती भजी आवडीनं नेतात. इकडे आहे हा ST stand. इकडे असं वरून गेलं की नाईक गली येते. तर इथे हा आहे पेट्रोल पंप. इकडे पहिला पिक्चरचं थिएटर होतं, आता बंद झालेलं आहे वाटतं, भाई भाई टाकी म्हणून. इकडे आहे राईस मिल, एकता कॉलनी वगैरे.
आमचं कॉलेज पण याच रोडला आहे, आजरा महाविद्यालय.
पोलीस स्टेशन पण आहे, पोलीस ठाणे, पोलीस कॉलनी पण आहे इकडेच. आणि हा आहे आंबोली रोड. हा आहे दुसरा पेट्रोल पंप. हा गोव्याला जाणारा रोड, गोवा, आंबोली, सावंतवाडी, गोवा. इकडे नर्सरी हो काय, ही MIDC पण आहे. त्याच्या जवळच आलोय.
तिट्ट्यावर आहे, तिथे आला बळा होता.
इथे हा टोल नाका होते वाटतं. तर हे आहे मसोली कदाचित, हो ॲरो दाखवलेला आहे. आता हे हायवे होत आहे त्यामुळं सगळं बदल झालेला आहे. तर हेही कोकणामध्येच येतं.
इकडे भात शेतीचं पीक मोठ्या प्रमाणामध्ये घेतलं जातं. सगळे किती छान भात वगैरे आलेले आहेत.
सावंत येतंय की नाही असं.
बघा, जिकडे बघेल तिकडे तुम्हाला ऊस आणि भातच दिसेल. कोणतं घनसाळ, घनसाळ इकडे तांदूळ फेमस आहे यांच्याकडे.
रत्नागिरीची.
वासाचा, रत्नागिरीची 20 घनसाळ हा भात मोठ्या प्रमाणात पिकवला जातो. आजऱ्याचा घनसाळ हा फेमस आहे. आहे मसोलीचं मंदिर. तर हे आहे मसोली गावचं मंदिर आहे. आजूबाजूचा परिसर. कोंबड्या बघा केवढ्या आहेत, गावठी कोंबड्या. ही शाळा आहे मला वाटतं, विद्या मंदिर मसोली. नाही नाही, लांबून करते का. हे आहे मसोलीचं मंदिर. आतमध्ये शूटिंग करण्यास कदाचित परवानगी नसेल, मी बाहेरूनच करत आहे थोडंसं. हो, हे कुठल्या देवीचं मंदिर आहे? मसुबाई. ओळखले असं काय? चाळोबा काय? अच्छा अच्छा, हा हे हे अच्छा. हां हां हां.
काय काय करायला लागल्यात?
आहेत आमचे दादा. तर पाहुणे आलेले आहेत, आता पोचलेत एकदाशी घरी व्हिडिओ काढत काढत. ही आहे मांडणी.
तर ते बस काय.
हे बघा देवांचं हे किती छान पूजा मांडलेली आहे. तर हे आहेत आमच्या नंदुबाईंचे, मोठ्या नंदुबाईंचे मिस्टर आणि ह्या आहेत मोठ्या नंदुबाई.